नमस्कार, मी रेखा, रेखाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मुलांना डब्यामध्ये काहीतरी पौष्टिक असं द्यायचं असेल तर आजची रेसिपी खास तुमच्यासाठी आहे, कारण आज आपण बघणार आहोत नाचणीचा पौष्टिक असा हा उपमा अगदी झटपट तयार होणारा आहे. खायला खूप टेस्टी आणि बनवायला अगदी सोपाच आहे. सो यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे, कशा पद्धतीने बनवायचं आहे, चला तर मग बघून घेऊया. सो यासाठी आपल्याला लागणार आहे नाचणीचं पीठ. तर मी इथे नॉर्मल आपण भाकरीसाठी जे पीठ वापरतो तेच पीठ मी इथे घेतलेलं आहे. सो अर्धी वाटी मी इथे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे पाववाटी शेंगदाणे, पाववाटी इथे मुगडाळ घेतलेली आहे. तुम्ही सालासकट देखील इथे मुगडाळ घेऊ शकता. चवीनुसार मीठ, जिरे, मोहरी, हळद, बारीक कट केलेला टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची, बटाटा, कोथिंबीर. यामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारच्या भाज्या देखील इथे ॲड करू शकता. तो सर्वात आधी आपल्याला नाचणीचं पीठ जे आहे ते हलकंसं भाजून घ्यायचं आहे. सो इथे आपण नाचणीचं पीठ अगदी 3 ते 4 मिनिटं आपण भाजून घेणार आहोत. पीठ हलकं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. लो टू मीडियम हीटवरच आपल्याला पीठ इथे भाजायचं आहे. सो ज्याप्रमाणे आपण रवा भाजतो त्याचप्रमाणे हे पीठ देखील इथे भाजून घ्यायचं आहे. तर साधारण 2 ते 3 मिनिटं हे पीठ आपण भाजून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे पीठ छान भाजलं गेलेलं आहे. सो हे आता आपण काढून घेणार आहोत. सो याच कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलं आहे. तुम्ही इथे तेलाचा किंवा तुपाचा वापर देखील करू शकता. तुमच्या आवडीनुसार इथे तेल तूप तुम्ही वापरू शकता. तर सर्वात आधी आपण यामध्ये बटाटा जो आहे तो हलकासा फ्राय करून घेणार आहोत. सो बटाटा बऱ्यापैकी इथे फ्राय झालेला आहे, तुम्ही बघू शकता इथे. तर हे आपण काढून घेणार आहोत. सो यामध्ये आपण घालणार आहोत मोहरी. मोहरी छान इथे तडतडली की यामध्ये आपण घालणार आहोत जिरे. सो जिरे देखील इथे छान तडतडले आहेत. आपण यामध्ये घालणार आहोत मूग डाळ. मूग डाळ हलकीशी फ्राय करून घ्यायची आहे आपल्याला. त्याचप्रमाणे शेंगदाणे.
सो शेंगदाणे देखील छान इथे तळून झालेले आहेत. यामध्ये आपण घालणार आहोत कांदा, त्याचप्रमाणे हिरवी मिरची. तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर कढीपत्ता देखील इथे ॲड करू शकता. तो कांदा इथे आपल्याला फक्त ट्रान्सपरंट करून घ्यायचा आहे. सो कांदा इथे हलकासा ट्रान्सपरंट झालेला आहे. यामध्ये आपण घालणार आहोत टोमॅटो. अगदी हलकंसं आपल्याला ते परतून घ्यायचंय. त्याचप्रमाणे आपण इथे तळून घेतलेला बटाटा देखील इथे ॲड करणार आहोत. तुमच्या आवडीनुसार कुठल्याही प्रकारच्या भाज्या इथे तुम्ही ॲड करू शकता. त्याचप्रमाणे हळद आणि चवीनुसार मीठ. सो इथे आपण घालणार आहोत गरम पाणी. तुम्ही थंड पाण्याचा वापर देखील इथे करू शकता. तर मी इथे पाणी गरम करून घेतलेलं आहे. सो पाण्याला इथे उकळी आलेली आहे. यामध्ये आपण घालणार आहोत कोथिंबीर. त्याचप्रमाणे आपण हे जे नाचणीचं पीठ भाजून घेतलं आहे अगदी थोडं थोडं करून यामध्ये ॲड करायचं आहे. एकदमच इथे घालायचं नाही, नाहीतर गुठळ्या वगैरे होण्याची शक्यता असते. सो थोडं थोडं करून आपण इथे ॲड करणार आहोत. सो हे व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे. सो यावर आपण झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार आहोत. तर साधारण एक मिनिटभर आपण याची वाफ काढून घेतलेली आहे. वा मस्तच आणि मस्त झटपट असा पौष्टिक आपला हा नाचणीचा उपमा इथे तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता. गॅस बंद करायचा आहे. सो अशा पद्धतीने झटपट असा आपला हा नाचणीचा उपमा इथे तयार झालेला आहे. खूपच पौष्टिक आणि टेस्टी असा हा उपमा. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील आणि अशाच प्रकारच्या छान छान रेसिपीज तुम्हाला बघता येतील. प्रेमाने बनवा, प्रेमाने खाऊ घाला. धन्यवाद.